नमस्कार मंडळी, आणखीन एका कोकणातल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आता जिथे मी उभा आहे तर तो आमचा मळा आहे आणि हे बघा, तुम्हाला पाणी साठलेलं दिसेल. ही आता आमची शेती आहे, पण ती सध्या शेती कोण करत नाही. तर ही आमच्या वाडीतल्या लोकांची शेती आहे. तर आता मंडळी, ही जी शेती आहे ना, ती आमच्या ह्या नदीतल्या झऱ्यांद्वारे ना या सगळ्या जॉईंट आहेत. ही शेत आहेत ना, ही नदीच्या पाण्याला सगळी जॉईंट आहेत. तर नेमकं काय होतं माहिती मंडळी, जेव्हा पूर येतो ना तेव्हा जो पुराचा मासा आहे ना तो ह्याच्यामध्ये अडकून राहतो आणि नंतर जेव्हा पाणी सगळं परत नदीत जातं ना तेव्हा सगळा जो काय चिंगला वगैरे काय मोठे मासे असतात ना, तर ते सगळं अडकून राहतात आतमध्ये. तर मंडळी, सगळं म्हणजे पाऊस व्यवस्थित गेल्यावरती ना आम्ही काय करतो, हे सगळं पाणी आहे ना शेतामधलं ते उपसून काढतो आणि त्यामध्ये मासा जो असतो ना तो आम्ही मग घरी नेतो. तर तो मासा आम्ही कसा नेतो ना घरी किंवा कसा शोधून काढतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, तिथे आता आपलं काम चालू आहे मासे म्हणजे उपसून काढायचं. तर तुम्हाला तिकडे दाखवतो, चला. मंडळी, हे बघा, जॉईंट तीन शेत आहेत आणि मध्ये भरपूर मासा असतो. तर आम्ही दररोज इथे मासा पकडतो, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की या तीन शेतामध्ये मासा बराच असतो म्हणून. तर यावर्षी बघूया का मासा अडकला की नाही, बघूया, मग आपण दाखवतो. आता इथे सिद्धेश वगैरे आहेत ना, हे या शेताला म्हणजे पूर्ण असं बांध घालून घ्यायचं, कारण पाणी पास व्हायला नको म्हणून. तर पहिला आपल्याला सगळं बांध घालून घ्यायचं व्यवस्थित, पूर्ण पाणी म्हणजे जायला नको बाहेर अजिबात. त्यानंतर आपण उपसून काढायचं सगळं, त्या जाळ्यामध्ये पाणी टाकायचं. तर नेमकी आपण तयारी कशी कशी करतो ना हे तुम्हाला दाखवतो पुढे पुढे मी. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
तर मंडळी, आता आपल्याला शेताला पूर्ण बांध घालायचं काम चालू आहे, कारण आपण जे पाणी उपसणार आहोत ना बाहेर, शेताच्या बाहेर, ते बाहेर म्हणजे परत रिटर्न यायला नको म्हणून. त्यामुळे काय होतं माहिती आहे, परत जो मासा पण असतो ना शेतामधला तो बाहेर जात नाही. त्यामुळे बांध घालणं भरपूर गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण आता पहिला बांध घालून घेत आहोत, त्यानंतर उपसायला सुरुवात होईल. उपसायला आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनटं जातील, अर्धासुद्धा लागू शकतो, कारण आता जे पाण्याची म्हणजे पातळी आहे ना जरा मोठी आहे आतमध्ये, डोपरापर्यंत आहे आणि जरा खोलगट भाग आहे मध्येच, त्यामुळे पाणी दिसून येत नाही, पण पाणी बरंच आहे आतमध्ये. तर मंडळी, आता आपला सगळा बांध घालून झाला आहे. दाखवू द्या कसं बांध घालतात तो जरा पुढे ये. तर मंडळी, ते आपल्या शेताचे बांध आहे, कारण त्याच्यावरती पाणी वरून पाणी जातं ना, त्यावरून आता मासा जाऊ शकतो त्या पाण्याद्वारे. तर त्यासाठी आपण हा पूर्ण पाण्याचा रस्ता आहे ना तो पूर्ण बंद करून घेतो आणि त्यानंतर आता आपण त्या जे जाळं लावलं आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे पाटचं पाणी आहे ना पूर्ण सुकून जाईल. मग तो सगळा मासा येतो ना, हा सगळा म्हणजे एकत्र ठिकाणी इथे इथे येतो शेवटला. तिथे सुरुवात करता.
बाल्टी चला, बाल्टी घ्या, बाल्टी घ्या, चला फटाफट. दुसरी बाल्टी एकदम बघ.
पाठी नको, पाठी बांधावं तिकडे घ्यायचं आहे ना, म्हटलं घ्यायचं आहे ना.
काय? हा हा, बंदच आहे ते.
तर मंडळी, जवळजवळ आता आपण शेताचा अर्धा भाग रिकामी केलेला आहे उपसून, आणि आता चिंगलं वगैरे आहेत ना, झिंगे आहेत ना, ते आता वरून खाली यायला लागले. तर थोड्याच वेळात आपल्याला ते सुद्धा म्हणजे या इथे दिसतील, कारण इथे खड्डा आहे मोठा आणि शेवटला ते पाणी जर सुकल्यावर ना, म्हणजे उपसल्यावर ना पाणी इथे गोळा होईल, मग जो सगळा मासा आहे ना तो या ठिकाणी गोळा होईल. आणि त्यानंतर आपण शेवटला मग ते आपण गाळून मासे काढणार आहे याच्यातून, जाळ्यातून.
साईज बघ आहे ती.
दिसत ना चिंगला
हे बघ, हे बघ.
का? तर मंडळी बघा, आता चिंगला यायला चालू झालेत, कारण आता पाणी बहुतेक बहुतेक आटलं म्हणून ते आता वरच्यावर दिसायला लागलेत आता स्वच्छ पाण्यामध्ये. हे बघा, इथे सुद्धा एक गावले.
अंड्यावाले आहेत सगळे, अंड्यावाले. हे अंडी आहेत त्याचे.
अंड्यावाले. हे घ्या ना.
जरा सोन जोर मार जरा.
चला चला.
जा तिकडे.
एकदम कुसक्यासारखा पाऊस आलाय. एकदम कुसक्यासारखा आलाय पाऊस. हो. तेव्हा तेव्हा वा तेव्हा.
दाखव ना, याच्यामध्ये दाखव ना.
मोबाईल भिजल रे, बाकी काय नाही. तो मासा पण मोठा. हे रामाने आहे बघ, हे बघ इकडे बघ, हे बघ, समोर हे बघ. आताच काय ते पकडा पावसाच्या आधी. अण्णा, तुम्ही ती बादली घ्या, मोठीवाली, मोठीवाली बादली घ्या नाही तर. लय पाणी यायला लागलं ना.
तर मंडळी, आता सगळं पाणी बहुतेक मोठं 90% पाणी उपसून झालंय, 90-95% पाणी उपसून. त्यानंतर आता चिंगला आता खरी यायला लागलेत आता मस्त की जाडी जाडी. ही बघा, ही सगळी चिंगलं आहेत आतमध्ये बालडीमध्ये आणि दुसरी बालडी इकडे आहे आणि अर्धी चिंगला आता इथं जाळ्यामध्ये आहेत. तर आता आपण शेवटला सगळी पकडणार आता व्यवस्थित. आता राहत नाही, आता नुसतं पकडायला वाटतंय, पकडूसच वाटतंय आता. तर मंडळी, आता पूर्ण आपला शेत आहे ते पूर्ण उपसून झालंय आणि आता आपण आता जो सगळा मासा आला आहे ना जाळ्यामध्ये, तो आता आपण जमा करणार मस्तपैकी. याच्यामध्ये आता बऱ्याच म्हणजे चिंगलं वगैरे आले आहेत, खरबे वगैरे, ते आता आपण जमा करूया. मला वाटतं तरी 1.5 किलो मासा गावला आहे आपल्या ह्याच्यामध्ये, जाळ्यामध्ये हा. तर तुम्हाला आता पुढे नक्कीच दिसेल तो साफ करताना व्यवस्थित. तर बघत राहा मंडळी शेवटपर्यंत. नाही पाडणार, क्वालिटी जाळ आहे. मंडळी, कसला मासा भेटलाय बघा.
हे पण घेऊया.
जाडा जाडा मासा.
हा घेऊया कसा?
घे, घे, घे सगळं.
बेडूक मासा.
आता दाखवा, त्या चिंगलं दाखवा.
हे सगळे चिंगलंच आहेत.
क्वालिटी मासा. तर मित्रांनो, सलग आहे पाचवं शेत उपसायला घेतलेलं आहे आणि जवळजवळ आपल्याकडे एवढी मच्छी जमा झालेली आहे. अर्धी बालडी भरलेली आहे पूर्ण आणि 80 ते 90% चिंगलंच आहे सगळी मोठी मोठी. आणि आता हे उपसून नंतर जाणार, कारण आता वाजलेत 5. आता थोड्याच वेळ काळोख पडायला सुरुवात होईल, त्यामुळे आता हे उपसून घरी जाणार.
तर मंडळी, आता घरात जायची वेळ झाली आणि घरात जाताना आता आम्हाला मच्छी भेटली. आता एवढी एक बादली फुल झाली. मला वाटतं जवळ 5-6 किलोच्या आसपास मच्छी आहे. आणि पूर्ण दिवस म्हणजे दुपारी आम्ही 1 वाजता आलो होतो आणि आता निघालो आहे 6 वाजता. तर जवळ 4-5 तास गेले, पण मच्छी बरीच भेटली. तर मंडळी, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.
हो गया, हो गया, हो गया.